नमस्कार मित्रांनो, आलो रानात. बघा रानात काम चालू आहे. बघा तोंडल्याचा येईल. बघा तोंडली कसं आहे बघा. हो का, काढली तोंडली, काढतोय. अजून कुठे आहेत? हे काय इकडे आहेत. कुठे दिसेना आता, कुठं गेली? हां, ओके, काय इथं एक, इथं एक, हे काय दोन. अजून कुठं आहे? पाणी भरून ठेवलंय का? झाडांना पाणी वाता, झाडांना. मोटर चालू केलं. आंब्याचं झाड आमच्या. भाकर कशी ठेवली आंब्याच्या झाडावर. सोनू झोपला आमच्या इथं. श्वांश. काय झोपलंय. इकडं मकवान आहे. इकडं चाललंय कांद्याचं काम. काय गुलटी चिंगळे, चिंगळे गुलटी प्लस चिंगळी मिक्स. आणि इकडं मोठा कांदा. कसा आहे कांदा सांगा, कसा झालाय, पोचलाय का? कसा भाव चाललाय सोलापूर मार्केटला, कमेंट करून सांगा.
मोठीची मोठी आहे.
हे कसलं गावात आहे? त्या वांग्याच्या झाडाला आहे का वांगी?
हे परीनं आणली होती बरं का.
वांग्याचं झाड चांगलं आलंय, पण ह्याला आहे का नाही वांग? आहे का ह्याला वांगी? अगं, हिरवीगार आलेत वांगी. हा, ते हिरवीगार वांगी, हिरव्या वांग्याचं झाड आहे. हा, चांगलं आलंय. ह्याची वांगी तोडून आणा घरी खायला, मस्त आले. का तिकडे खाय काय कडला वांग्याचं आहे का? ह्याला पण लागले तो वांगी. एक लागलेले भाऊ चांगलं. इथं एक आहे.
तुम्हीच काटली ना हो पण.
जातो मी. मला जायचंय कामावर आम्हाला.
आम्हाला.
हम्म.